1 2 3.
बोलू नका, एक मिनिट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे. पण आज आपण आहोत, कुठे आहोत आपण? धुळे. धुळे इथे कुसुंबा येथे नानू सरांच्या फार्मवरती आपण इथे आहोत आणि हे पेरू मार्गदर्शन शिबिर आमचं सकाळपासून चालू आहे. भर उन्हामध्ये किती डिग्री सेल्सिअस टेम्परेचर सर?
43.
40 ते 42 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरमध्ये उन्हामध्ये सगळं हे एवढे लोक सगळे बसून राहिलेले आहेत. सगळे विषय महत्वाचे. पेरू मार्गदर्शन शिबिर जे आपण करत असतो त्याचा सगळ्यात महत्वाचा हेतू खूप जास्त लागवड व्हायला पाहिजे असा विषय नाही. हे पेरूचं काय आहे, कोणतं शिबिर आहे हे? जनजागृती शिबिर आहे आणि ते जनजागृती शिबिर आपलं चालू आहे. पेरू लागवड करायची असेल तर सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला माहिती असायला पाहिजे. किती खर्च होतो, काय होतो, हा सगळ्या गोष्टी माहिती असायला पाहिजे. ते विथ कॅल्क्युलेशन सगळ्यांकडे दिसतंय का नोट्स? विथ कॅल्क्युलेशन सगळ्यांनी सगळ्या गोष्टी या आमच्या झालेल्या आहे. हा सगळा कार्यक्रम होण्यासाठी खेडकर सर उभे राहा. खेडकर सर जे लोटस कंपनीचे खेडकर सर आहेत, ते त्यांचा सपोर्ट आपल्याला असतो. खेडकर सर असतील, पवार सर असतील, बरोबर. त्याच्यानंतर गुटले सर स्वतः आहेत, गुटले सर आणि इथं आलेले बरेपैकी सगळेजण, आता सगळ्यांची नावं घेता नाही येणार, सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातून आलेले सगळे जे शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांचं माझ्यावरती म्हणा या सगळ्यांवरती असणारं प्रेम. आणि दुसरी गोष्ट, कोणीही कोणासाठी असंच येत नाही. तुम्हाला आतापर्यंत कमीत कमी आपण 2-3 तासापासून बोलतोय, सगळ्या गोष्टी समजल्या का सर्वांना? ह्या पेरू मार्गदर्शन शिबिरमध्ये आम्ही काय शिकलो? सगळ्यात पहिले काय शिकलो? लागवडीचं अंतर किती असायला पाहिजे. दुसरी गोष्ट काय शिकलो? खर्च किती असायला पाहिजे. एकरी खर्च किती येतो? 3.5 लाखापेक्षा जास्त खर्च आहे, 4.5 लाखापर्यंत खर्च आहे. खर्च किती येतो हे त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपला झाला. आणि सगळ्यात महत्वाचं, पेरूची लागवड ही कधी करायला पाहिजे, बरोबर? पेरूची लागवड कधी करायला पाहिजे, बरोबर? आता हे सगळ्यांना मी सांगितलं. सांगा, पेरू लागवड करायची असेल तर कोणकोणत्या वेगळ्या कोणकोणत्या याच्यामध्ये लागवड करायला पाहिजे? आता प्रत्येकाने सांगायचंय. शाबास. मार्च, एप्रिल, मे. आता हे आपण व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय, तुम्हाला मी सांगितलंय, पण तुमची एकदा रिवाईज, परत एकदा रिव्हिजन, नंतर व्हिडिओ बघितल्यानंतर विसरले तर परत तुम्हाला लक्षात राहणार आहे. कधी करणार पहिली लागवड? जर चांगले पैसे कमवायचे असेल तर लागवड कधी करणार? मार्च, एप्रिल, मे आणि जून. बरं, आता लागवड तुम्ही केली मार्च, एप्रिल, मे, जून मध्ये जर लागवड केली, ताई तुम्ही सांगा, तुम्ही आपला विद्यार्थी आहे, तर त्याची छाटणी कधी येणार आहे? 8 महिन्यानंतर. शाबास. 8, 9, 10 महिने जे असतील तेव्हा येणार आहे, बरोबर? म्हणजेच कधी येणार आहे आता त्यावेळेस? डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि किती मार्च पर्यंत? 10 मार्च पर्यंत. शाबास. म्हणजे यार, म्हणजे सांगितलेलं सगळं लक्षात आहे, बरोबर? तोपर्यंत तेव्हा येणार. आणि पेरूचे रेट हे कधीपासून चांगले असतात? जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. म्हणजे तुम्हाला सर्वांना पैसे चांगले होणार आहे. किती दिवस असणार आहे हा भाव?
4 ते 5 महिने हा भाव असणार आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? आता हे झाले पहिली लागवड. पण आता समजा सोयाबीन निघाली, सगळं असेल, मग तुम्हाला लागवडीचा दुसरा कालावधी, योग्य कालावधी मी तुम्हाला सांगितलं होता. कोणता सांगितलं होता, आठवते का?
October, November, December.
अरे छोट्या, सांग.
October, November, December.
सगळ्यात छोटा विद्यार्थी आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. धन्यवाद तुझे. तर सगळ्यात मोठे, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. सगळ्यात छोटा, सगळ्यात मोठ्या विद्यार्थ्याचं आपण हे केलं होतं, स्वागत केलं होतं. त्याच्यात सगळ्यात छोटा हा विद्यार्थी आहे, बरोबर? त्यांनी कधी सांगितलं, दुसरी लागवड कधी करायला पाहिजे? डिसेंबर. आणि आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर मध्ये केल्यानंतर ती छाटणी कधी येणार आहे?
जून, जुलै, ऑगस्ट.
बरोबर, जून, जुलै, ऑगस्ट मध्ये. इकडचे त्या बाजूला बसलेली, या इकडे जरा सगळेजण कोपऱ्यामध्ये या. थोडेसे लाजू नका, सगळेजण पुढे या. हो, पण तरी कधी येणार आहे ती छाटणी? जर समजा आपण त्याची छाटणी कधी येणार? जुलै, ऑगस्ट. आता जुलै ऑगस्ट मध्ये छाटणी आल्यानंतर आता यांना विचारू, जुलै ऑगस्ट मध्ये छाटणी आपण जर घेतली, बरोबर, तर पेरू कधी येणार मार्केटमध्ये? शाबास. कधी येणार? बरोबर, जानेवारी.
February, March.
सांगा सर, सांगा.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च.
आणि त्यावेळेस?
आणि त्यानंतर पेरूला रेट असतात, कारण मार्केटमध्ये तुमचा टरबूज, खरबूज काहीच नसतो, आंबाही नसतो. आणि मार्च नंतर मग तुमचे सगळे चालू होतं, डांगर, टरबूज, द्राक्ष चालू होतं. आणि मेन म्हणजे फळांचा राजा आंबा, तो मार्च नंतर एप्रिलमध्ये चालू होतो.
तो पण चालू. म्हणजे तुमचा रेट त्यावेळेस किती रुपये असणार आहे परत? कमीत कमी 30 रुपयापासून पकडा, 30 रुपये पकडा. आपण जास्त सांगायचं नाही आपल्याला. 30 रुपयापासून, 25 रुपयापासून 45, 50, यावेळेस 55 रुपयापर्यंत, 58 रुपयापर्यंत गेला होता, बरोबर? म्हणजे पेरू लागवड कधी करायला पाहिजे? पण पेरू लागवड करताना तुम्हाला सगळं नियोजन, फवारणी नियोजन, निमॅटोडचं नियोजन, लागवड किती बाय किती असायला पाहिजे, कसं असायला पाहिजे, सगळ्या गोष्टी. आता आपण मिलीबगचा विषय बोललो, निमॅटोडचा विषय बोललो, सगळ्या गोष्टी प्रॉपर जर केल्या, पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गर्भ जो आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट, तो म्हणजे काय? लागवड आणि छाटणी. खेडकर सर, काय म्हणणं आहे तुमचं, बरोबर का?
लागवड आणि छाटणी जर नियोजन तुम्ही केलं तर तुम्हाला 100% पेरू हे पीक पैसा देऊन जाणार आहे.
पैसा देऊन जाणार आहे. कमीत कमी एकरी तुम्ही 20 टन उत्पादन काढा, बरोबर? किती टन? 20 टन उत्पादन काढा. 20 टन गुणिले 40 रुपये पकडा, किती रुपये झाले? 8 लाख रुपये. सुरुवातीच्या वर्षात तुम्हाला फक्त 4 लाख लागणार आहे. नंतर किती लाख रुपये राहणार आहे तुमचे? चार. आणि पुढे फक्त फोमिंग आणि बाकीचा खर्च राहणार आहे. त्याच्या पुढचे जे आहे, परत त्याच्या 6-7 महिन्यानंतर परत चालू होणार आहे. धन्यवाद. सगळ्यांना समजलं का? आता आपण पेरूच्या बागेत जाणार आहे. ऑन फील्ड आपलं आत्ताशी अर्ध सेशन झालंय. नंतर आपण ऑन फील्ड आपण जाणार आहोत. सगळं पेरूचं सगळं जे आहे शेत, तिकडे आपण बघणार आहोत. सर, तुम्हाला काय सांगायचं का?
तुमचा नंबर, सरांचा नंबर आणि खेडकर सरांचा नंबर सगळ्यांना सांगा.
ओके, या. आता मला इथं नाही सांगता येणार, मी नंबर सांगत नाही, बरोबर? बरं, आता सगळ्यांचं एक शेवटचा, आता आपण थांबवतोय व्हिडिओ. तर सगळ्यांना आताच जेवढं जेवढं मला माहिती आहे, तेवढं जे तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, कळकळीने जे सांगतोय, सांगितलंय, बरोबर? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना समजल्या का?
सगळेजण सॅटिस्फाय आहेत का? आता एवढ्या उन्हात तानाच इथपर्यंत आले तर सगळेजण हात वर करा. सगळ्यांना योग्य व्यवस्थित वाटते का? नक्की? धन्यवाद सगळ्यांचे. आता आपण ऑन फील्ड व्हिजिट करू, त्याच्यानंतर जेवण आणि नंतर आपण काही शंका असेल तर आपण घेऊया. बोला. धन्यवाद सर्वांचे.